मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण रानामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो आज लय पाऊस आहे, पावसामध्ये बदल झालेले वातावरणामध्ये आणि रात्रीपासून लय जोरामध्ये पाऊस आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा आता रानामध्ये पूर्ण धुक्का बसलेले आणि लय जोरदार पाऊस आहे. तर चला आज आपण या रानामध्ये यासाठी आलेलो आहे. तर मी रानामध्ये फिरत असतोय आणि या रानामध्ये ज्या ज्या वनस्पती मला माहित आहेत तर त्या माझ्यापासूनच ठेवून उपयोग नाही त्याचा, तर त्याची जी व औषधे काही वनस्पती तर त्या तुमच्यापर्यंत सुद्धा पोचल्या पाहिजेत आणि त्यांचा फायदा तुम्हाला सुद्धा झाला पाहिजे. तर त्यामुळे ना मी आज तुम्हाला या रानामध्ये एक अशी वनस्पती की ते आपल्या अनेक आजारावरती उपयोगी पडते. तर त्याला वनस्पतीचं नाव आहे अमरकंद. तर हे अमरकंद मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आपण या रानामध्ये शोधायला आलो होते अमरकंद. तर हे झाड कसं असतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे अमरकंद तुम्हाला सांगतो, जर मणक्यामध्ये आपला गॅप पडला असेल तर तो गॅप भरून काढायला ही अमरकंद औषधे हे मोठ्या प्रमाणामध्ये फायद्याचे असते आपल्या, आणि एक म्हणजे आपल्या तब्येतीवरती सुद्धा त्याचा एकदम भारी असा उपयोग होतोय. तर त्याचा उपयोग असा आहे की त्याला आपल्याला जर ती कंद जर घेतला आपण तर मग त्याचा आपण वापर कसा करायचे, आपल्याला ते कशामध्ये खायचे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ते कशामध्ये खायचं आणि कशा प्रकारे खायचं हे मी तुम्हा तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आता आपण हे बघा शोधणार आहे ते. तर त्याचं झाड आहे ना एकदम आपल्या हळदीच्या पानासारखा असतोय. तुम्हाला माहित असेल हळद आपली ही खाण्याची जी हळद आहे असं या हळदीच्या पानासारखा असतोय. तर त्याला फक्त तीनच पानं असते. त्याला ओळखायचं जर म्हटलं ना तर त्याला फक्त तीन पानं असते आणि त्याच्या कंदाला खाली भरपूर मुळे अशा असतात. हे बघा, हे जे झाड आहे हे शेवंतीचं आहे समोर, हे जे शेवंतीचं झाड आहे ना असंच आहे, पण त्याला फक्त तीन पानं असतात. इथं सटकायला बसला, इथं नका जायला, आपण इकडून जाऊया, कारण हे बघा खडक जास्त चिकट झालेले. बघा ही शे ही शेवंती असेच पानं असतात, फक्त त्याला तीनच पानं असतात.
आणि ते पावसाळ्या दिवसाला एकदम सोपं जातं ओळखायला, लांबूनच दिसतंय. तर आता आपण पाहू या ठिकाणी जाऊन ना खाली, इथं खाली जावंच लागणार आहे आपल्याला अडचणीमध्ये. आज जास्त दाट धुके आहे, रानामध्ये धुक्याचं प्रमाण वाढलंय, वातावरणच पूर्ण चेंज होऊन गेलं आज. आपण ना आता अमरकंद शोधतोय बघा, या ठिकाणी भेटलंच पाहिजे. आयुर्वेदिक अशी वनस्पती ही. आता चला हे बघा या ठिकाणी भेटले, आपल्या पायापाशीच आपल्याला दिसला नाही. हे बघा, हे बघा, हे आहे अमरकंदाचं झाड. तर बघा तुम्ही जर कुठे जर रानामध्ये जर गेला आणि तुम्हाला जर ही जर वनस्पती जर भेटली तर ही नक्कीच घेऊन या. बघा तुम्हाला आता मी ना त्याचा कंद काढून दाखवतो. मग याचा कंद कसा असतोय, तर ते जर जास्त जर मोठं झाड असला तर या एका एका झाडाला दहा दहा बारा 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 असं कंद असतात. बघा आता आपण आहे ना सध्या हे लहानच निघणार आहे तरी पण फक्त तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला दाखवतोय हे कंद कसं असतात ते. बघा याला जास्त मुळे असतात बरं का, एकदम मस्त बघ असे गठ्ठेचे गठ्ठे असतात ह्या मुळ्यांचं. आपण ना अख्खं काढून दाखवतो मी तुम्हाला. बरं का, आपल्याला भेटले ना तर मग आपण मोठाच घेऊन जाऊ ना, मी तुम्हाला दाखवतोय आता. पाऊसही जोरात आला.
आधी मी खणतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
बघा असं हे अमरकंद असतं. हे बघा याला मुळे एकदम जास्त असतात, सगळ्यात मस्त जास्त मुळे आहेत याला आणि कंद पण. तर बघा अशा प्रकारे हे अमरकंदाचं झाड आहे. हे बघा असं हे झाड आहे. तर आता आपण आहे त्याला हे बघा किती मुळे आहेत बघा, पूर्ण मुळे जास्त आहेत याला आणि हे कंद आता आपण धुवून घेऊ.
तर चला बघा आता आपण हे कंद धुवून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या कंदाचा आपण कशा पद्धतीनं त्याची मिक्सिंग करून कशी खायची, आपल्याला कशी पद्धती खायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी आपण हे धुवून घेऊ. बघा एक नंबर असे आयुर्वेदिक वनस्पती अनेक आजारांवरती उपचार आहे ही. तर बघा तुम्हाला जर कुठे भेटली तर नक्कीच घेऊन या. बघा आता आपण तिला चांगलं धुवून घेऊ. दहा दहा बारा बारा एका एका झाडाला असं कंद असतात त्याचे. तर हे अमरकंद नंतर मग आपल्याला जर लय थकवा आला असेल, अशक्तपणा आला असेल, आपल्याला मणक्याचा आजार असेल आणि आपल्या तब्येतीवर समजा आपली जर तब्येत बनवायची तर ही तब्येतीवर सुद्धा एक नंबर असा औषध आहे या. फक्त याला आपण जर सतत घ्यायचे असेल तुम्हाला नक्कीच त्याच्यापासून बघा तुम्ही प्रयोग करून पहा, नक्कीच त्याच्यापासून तुम्हाला ना समजेल मित्रांनो कशी ही वनस्पती. तर बघा तुम्ही पाहू शकताय, हे बघा एका एका झाडाला बघा किती कंद आहेत, दहा दहा बारा बारा कंद आहेत. याला म्हणतात अमरकंद. हे बघा अशा पद्धतीने ना हे अमरकंद तुम्ही पाहू शकता. बघा जर तुम्हाला जवळून दाखवतो मी, हे बघा हे अमरकंद आहेत बघा.
हे बघा, अशा पद्धतीने ती माळची माळ असते या झाडाला बघा. आणि हे झाड आहे. तर मित्रांनो, अशी माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही. बघा, मी पूर्ण तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे बघा. हे अमरकंद.
तर चला हे बघा, आता हे आपण कंद कशामध्ये खायचे आणि कसं खायचे हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा, आता हे जे कंद आहेत यांचे पूर्ण आपण बारीक बारीक भुगे बन करायचे. हे तर आपण आपल्या किसणी असेल त्या किसणीवर घासली तर आणि आता मिक्सरमध्ये पूर्ण भुगे करायचे. आणि दररोज सकाळी आहाराच्या पोटी आपण दुधामध्ये एक चमचा करून हे प्यायचे. नक्कीच तुम्हाला याच्यापासून फायदा मिळेल. हा तुम्ही प्रयोग करून बघा. तर चला, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.